मान्सूनने आजही देशाच्या काही भागातून माघार घेतली, तर राज्यातील पावसाचा जोर अनेक भागात कायम होता. राज्यभरात पिकांचं नुकसानही वाढलंय. पुढील 4 दिवस राज्याच्या काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या बहुतांश भागात मागील 3 दिवसांपासून पाऊस पडतोय. या पावसाने पिकांचं नुकसानही मोठ्या प्रमाणात वाढलंय. मराठवाडा आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पिकांना फटका बसला. मध्य महाराष्ट्रातही पिकांचं नुकसान झालंय. आज सकाळपासूनच राज्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस पडत होता. आज हवामान विभागाने संपूर्ण कोकण, संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाड्यात ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. उद्या कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातही काही भागात पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. विदर्भात गुरुवारी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. शुक्रवारी विदर्भ आणि कोकणात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. तर अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील उरलेल्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.